नमस्कार मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांची मोबिलिटी म्हणजे त्यांच्या शरीराची लवचिकता कमी झालेली आहे. जर तुमच्याही शरीराची लवचिकता कमी झालेली असेल तर तुम्ही मी ज्या या एक्सरसाइजेस म्हणजे स्ट्रेचेस सांगत आहे त्या तुम्ही नीट दररोज घरच्या घरी करा तुमचा वर्कआउट झाल्यानंतर. यामुळेही तुमची बॉडी लवकरच फ्लेक्झिबल झालेली तुम्हाला जाणवेल. तर सगळ्यात पहिला जो आजचा स्ट्रेच आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे Pigeon Stretch. तर या स्ट्रेचमध्ये काय करायचं आहे, सुरुवातीला तुमचे दोन्ही हात तुम्हाला मॅटवरती ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचा एक पाय फोल्ड करून तो नाईन्टी डिग्री मध्ये असा समोर घ्यायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचा जो मागचा पाय आहे तो पूर्ण असा सरळ करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे हिप जमिनीवरती टेकवायचे आहे आणि छातीला हा आकार द्यायचा आहे. या पोझिशनमध्ये तुम्हाला सुरुवातीला कमीत कमी पाच ते दहा सेकंद होल्ड करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमची होल्डिंग कॅपॅसिटी वाढवायची आहे. तसंच तुम्हाला अल्टरनेट दुसऱ्या पायाचाही स्ट्रेच करायचा आहे. पहिल्यांदा हा पाय नाईन्टी डिग्री मध्ये घ्यायचा आहे, मागचा पाय पूर्ण स्ट्रेच करायचा आहे, सरळ करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे हिप मॅटवरती टेकवायचे आहे आणि या पद्धतीने वरती पाहायचे आहे. या पोझिशनमध्ये तुम्हाला दहा सेकंद कमीत कमी तुम्ही थांबले पाहिजे सुरुवातीला. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा टाइम वाढवू शकता आणि तुमची मोबिलिटीही वाढवू शकता. त्या वर्कआउट सिरीज मधला दुसरा जो स्ट्रेच आहे तो आहे स्नेल स्ट्रेच. यामध्ये तुमच्या लोअर बॅकची लवचिकता वाढते, त्याचबरोबर तुमच्या लोअर बॅकची जी स्टिफनेस आहे ती कमी होते. या पोजसाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा सरळ झोपायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचे जे पाय आहेत ते तुमच्या डोक्याच्या वरून नेऊन जमिनीवरती किंवा तुमच्या मॅटवरती टच करायचे आहे, हे या पद्धतीने. आणि हा स्ट्रेच तुम्हाला कमीत कमी दहा सेकंद सुरुवातीला होल्ड करायचा आहे आणि त्याच्यानंतर याचं जे टायमिंग आहे ते तुम्ही वाढवत नेऊन तीस सेकंदापर्यंत नेऊ शकता. तर या स्ट्रेचमुळे तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये लवचिकता जाणवेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या लोअर बॅकची स्टिफनेस पूर्णपणे कमी होऊन जाईल. या वर्कआउट सिरीजचा तिसरा स्ट्रेच जो आहे तो आहे DragonStretch. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा पुशअप्सची पोझिशन घ्यायची आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर तुमचा एक पाय जो आहे तो तुमच्या हाताच्या समांतर आणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमची लोअर बॅक जी आहे ती जमिनीवरती टच करण्याचा प्रयत्न करून स्ट्रेच करायचा आहे. त्याच्यानंतर अल्टरनेट दुसरा पाय आणि हे होल्ड करायचं आहे तुम्हाला. हा झाला आपल्या वर्कआउट सिरीजचा सॉरी स्ट्रेचिंग सिरीजचा तिसरा स्ट्रेच. आपल्या वर्कआउट सिरीजचा चौथा आणि लास्टचा जो स्ट्रेच आहे त्याला आपण म्हणू शकतो DownwardDogPose. या स्ट्रेचमुळे तुमच्या इरेक्टस स्पाईनच्या मसल ज्या आहेत त्या स्ट्रेच होतात, त्याचबरोबर तुमचा जो पोस्टेरियर चेन आहे ती चेन लूज होण्याचं काम करतं, म्हणजे तिची लवचिकता वाढते. त्यामुळे तुम्ही ज्या मुवमेंट करू शकता त्यामध्ये तुम्हाला फास्टनेस किंवा तुमची जी स्पीड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर फरक जाणवेल. चला आता दाखवतो मी तुम्हाला DownwardDogPose. यामध्ये तुम्हाला ही पोज घ्यायची आहे, यामध्ये बॉडी स्ट्रेच करायची आहे आणि तुमची मान जी आहे ते खाली अशी या पद्धतीने करायची आहे. तर तुम्हाला आजच्या या वर्कआउट सिरीज मधले हे स्ट्रेच कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल आतापर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब करा.